सोलापूर मध्ये त्या ठिकाणी यांनी आय टी पार्क येऊ दिलं नाही सोलापूरचं विमानतळ यांनी केलं नाही दक्षिण आफ्रिका आणि त्या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेमध्ये आणि त्या ठिकाणी नॉर्थ ईस्ट मध्ये चहाचे मळे यांनी स्वतःचे सुरू केले सोलापूरला करून सोलापूरची वाट लावायचं काम केलं त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला मित्रांनो एक कार्यकर्ता निवडणूक लढतोय आणि कार्यकर्त्याच्या मागे तुमच्यासारख्या प्रमुख कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि मी दाखवतो तुम्हाला खासदार काय करू शकतो त्या काळामध्ये ठिकाणी छोटे छोटे मुद्दे जे आहेत नगरसेवक गटर तुमलय किंवा काय झालंय पाणी नाही आलं नळाला या विषयासाठी तुम्ही सगळे समर्थ असता कार्यकर्ता म्हणून परंतु पुढच्या पन्नास वर्षामध्ये सोलापूर मतदारसंघामध्ये काय मुद्दे आले पाहिजे सोलापूरचा विकास काय झाला पाहिजे सोलापूर मध्ये आय टी पार्क झालं पाहिजे सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी चांगलं एअरपोर्ट झालं पाहिजे ग्रामीण भागामध्ये उद्योग आले पाहिजे याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत इच्छा नव्हती त्यांच्यावरती बोलायची आणि त्यांच्यावर बोलावं त्या ठिकाणी असं त्यांनी काही केलेलं नाहीये परंतु त्यांनी सुरुवात केली यांचा भूगोल इतका कच्चा आहे की माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे का नाही यांना माहीत नाहीये चूक त्यांची नाही त्यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये भूगोलच्या शिक्षकांनी त्यांना नीट शिकवलं नसेल की माळशिरोस तालुका हा सोलापूर जिल्ह्यात आहे इथला मी आमदार आहे आणि मला पत्र लिहायला बसतो पाठवतो तुमचं स्वागत आहे सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे काम केलेत हजारो लोकांचे ऑपरेशन केलेत यांनी यांच्या मतदारसंघामध्ये जितक्या निधी पंधरा वर्षात आणला नसेल तितक्या कोटीचे ऑपरेशन मी माझ्या माळेशिरस तालुक्यातल्या के जनतेसाठी केल्या दोन दिवस मतदारसंघात यायचं महिन्यातून दादा आणि पंधरा दिवसाचे फोटो काढून दे <laughs>